काका, काका कुठं काका? ए, ए, ए. काका कुठं आहे? काका, काका, काका कुठं आहे? हम्म. आई कुठे आई? दीदी, दीदी. हो, जेवण झालं का? जेवण झालं? हा. जेवण झालं का जेवण? परसू कुठं आहे परसू? हो का, जेवण झालं? Okay okay. Parsu, Parsu शाळेत गेला का? हा, परसू कुठं आहे? इकडे या, बसा इथं, बसा इथं, इथं बसा, चला बसा इथे. का की भाऊ? ए, इकडे रे. ए, नको नको नको, टोचू नको. काय रे, काय रे? होय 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 होय. जेवण झालं का जेवण? काल्या काल्या काल्या. हम्म. काळू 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 कुठे काळू? हम्म, काय करतो रे काळू? काळू कुठं काळू? काळू काय करतो रे काळू? जेवण झालं काळूचं? जेवण झालं? काका कुठे काका? काका परसू, परसू, परसू कुठे आहे परसू? परसू. हम्म, काळू.